कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच चढली असून यंदाची निवडणूक महायुती विरुद्ध परिवर्तन विकास आघाडी अशी रंगणार असल्याचे स्पष्ट झालंय. कर्जत नगरपालिका संपूर्ण जिल्ह्याचे राजकीय लक्ष वेधून घेत असताना या दोन प्रमुख आघाड्यांमध्ये थेट आमदार महेंद्र थोरवे, माजी आमदार सुरेश लाड आणि एकीकडे सुधाकर घारे यांच्या नेतृत्वातील आघाडी अशी थेट टक्कर पाहायला मिळत आहे. सुधाकर घारे यांनी पारदर्शक कारभार, प्रगतीचा आधार या टॅगलाईनसह निवडणुकीत दमदार पाऊल टाकले असून त्यांच्या समर्थनार्थ शिवसेना ठाकरे गटचे नितीन सावंतही मैदानात उतरलेत. दोन्ही नेते राजकारणात तुलनेने नवखे असूनही त्यांना मिळणारा जनसमर्थनाचा उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांच्या प्रचार रॅलीतून वारंवार दिसून येत आहे. दरम्यान वार्ड क्रमांक सात मध्ये परिवर्तन विकास आघाडीच्या नगरसेवक पदाच्या उमेदवार बिनिता घुमरे व नेहा शिंदे यांनी आज घरदार प्रचार करून मतदारांशी संवाद साधलाय. रॅली दरम्यान नागरिकांनी दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे या दोन्ही उमेदवारांचा आत्मविश्वास अधिक वाढलेला दिसला. यावेळी बोलताना नेहा शिंदे आणि बिनिता घुमरे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, कर्जत नगरपालिकेवर परिवर्तन विकास आघाडीचा झेंडा फडकेल. नागरिकांचा प्रतिसाद पाहता आमचा विजय निश्चित आहे.
नमस्कार. आज प्रभाग क्रमांक सातमध्ये आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार उषाताई दगडे, तसेच आम्ही दोन नगरसेविकेचे उमेदवार मी सौ विनिता बळवंत घुमरे आणि नेहाताई शिंदे याची आज प्रचार फेरी प्रभाग क्रमांक सातमध्ये आहे. इथे कार्यकर्त्यांचा खूप मोठा जन जनसमुदाय इथे उलटलेला आहे, तसेच खूप उत्साह त्या कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि आम्ही ज्या ज्या घरी जातोय प्रचाराला तिथे खूप छान प्रकारचा नागरिकांचा प्रतिसादही आम्हाला या प्रचार फेरीमध्ये मिळतोय. या गेल्या काही दिवसाच्या कार्यकाळामध्ये आम्ही ज्या ज्या घरी प्रचारासाठी गेलो, लोक खूप उत्साही आहेत, खूप आनंदी आहेत आणि आमचा सत स्वागतही खूप उत्तम पद्धतीने करतायत. त्यांच्या मागण्या, त्यांच्या अपेक्षा आहेत त्या आमच्या पुढे मनमोकळेपणाने मांडतायत आणि खूप छान संवाद.
मी सौ नेहा निलेश शिंदे, वॉर्ड क्रमांक सात मधून माझ्यासोबत विनिताताई घुमरे आणि थेट नगराध्यक्षासाठी पुष्पाताई दगडे ह्या माझ्याबरोबर आहेत आणि.
हा उत्साह नागरिकांमधला आणि कार्यकर्त्यांमधला बघून आम्हाला खात्री आहे की यावेळी परिवर्तन विकास आघाडी नक्कीच विजयी ठरणार आहे आणि खूप उत्तम पद्धतीने आपले सर्व उमेदवार विजयी होणार आहेत. आज परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर पुन्हा एकदा जात आहोत आणि जनतेला आवाहन करत आहोत की त्यांनी आम्हाला भरघोस मतांनी विजयी करावं. आमच्या आम्ही सुधाकर भाऊ घारे आणि तसेच नितीनदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली ही हे निवडणूक लढत आहोत. त्यामुळे पुन्हा एकदा आवाहन आहे की आम्हाला भरघोस मतांनी विजयी करावं.
कर्जत नगरपालिकेची निवडणूक दोन डिसेंबर रोजी पार पडणार असून निकाल तीन डिसेंबरला जाहीर होणार आहे. त्यामुळे कर्जतचे राजकीय समीकरण कोणत्या दिशेने वळणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.